नमस्कार. विषय मराठी इयत्ता पहिली. स्वरचिन्ह विरहित शब्द. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, वासनी बुद्रुक. अग, अट, अचल, अजय, अटक, अढळ, अधम, अधर, अबब, अभय, अमर, अक्षय, अक्षर, अचरट, अजगर, अटकळ, अडगळ, अडसर, अडचण, अननस, अपचन, अनवर, अलगद, अवखळ, अवघड, अवजड, अहमदनगर. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.